मेघालयचे राज्यपाल शनिवारी आरेवाडीच्या बिरोबा भेटीला, धनगर समाजाकडून स्वागताची जोरदार तयारी. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील धनगर समाजाचे आराध्य दैवत असणाऱ्या आरेवाडी येथील बिरोबाच्या दर्शनासाठी मेघालयचे राज्यपाल C.H. VIJAYSHANKAR शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी येणार असून त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी आरेवाडी देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत आरेवाडी व धनगर समाजाच्या वतीने करण्यात येणार असून यावेळी धनगर समाजाचे गजनृत्य सादर करण्यात येणार आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन माजी सभापती अजित कारंडे, सुभाष खांडेकर व आरेवाडीचे सरपंच रमेश कोळेकर यांनी केले आहे. आरेवाडीच्या बिरोबा बनास एखाद्या राज्याचे राज्यपाल भेट देत आहेत ही आरेवाडीच्या इतिहासातील पहिलीच घटना आहे. त्यामुळे या राज्यपाल C.H. VIJAYSHANKAR यांच्या भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. यावेळी माजी सभापती अजित कारंडे, सुभाष खांडेकर, सरपंच रमेश कोळेकर, पोलीस पाटील रामचंद्र पाटील, संजय गडदे, अक्षय माने, विजय कोळेकर, प्रकाश कोळेकर, दगडू हजारे, युवराज घागरे आदी लोक उपस्थित होते.
C.H. Vijayashankaran हे मेघालयाचे राज्यपाल येत्या 14 सप्टेंबरला दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान आरेवाडीच्या बिरोबाच्या दर्शनाला येत आहेत. तरी त्या ठिकाणी राज्यपाल येणार आहेत म्हणूनच परवा 2 दिवसापूर्वी या राज्याचे नेते सन्माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांनी त्या ठिकाणी असलेल्या आरेवाडीची ट्रस्ट असेल, आरेवाडीची ग्रामपंचायत असेल किंवा त्या ठिकाणी असलेल्या भागातल्या विविध संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना बोलवून घेऊन त्या ठिकाणी एक महत्त्वाची बैठक त्यांनी घेतली आणि त्या बैठकीतून त्यांनी नियोजनाचा आराखडा दिलेला आहे. त्या पद्धतीनं आरेवाडी देवस्थान, आरेवाडी सरपंच, ग्रामपंचायत हे त्या ठिकाणी नेटानं काम करत आहेत आणि त्या ठिकाणी C.H. Vijayashankaran आल्यानंतर त्यांच्यासमोर जो समाजाचा सांस्कृतिक कला आहे ते त्या ठिकाणी सादरीकरण होणार आहे. मग ते ढोलवादन असेल, गजनृत्य असेल, याचं सादरीकरण त्यांच्यासमोर होणार आहे. ते आल्यानंतर या राज्यामध्ये इतक्या मोठा क्षेत्र असलेलं बिरोबाचं देवस्थान आहे, या देवस्थानाची ते पाहणी करणार आहेत आणि या ठिकाणी काय काय करता येईल असे ते त्यांच्या संकल्पना आहे डोक्यात, ते त्या ठिकाणी मांडणार आहेत. त्यानंतर आज आरेवाडीची ग्रामपंचायत असेल किंवा देवस्थान ट्रस्ट असेल यांनी अतिशय चांगलं त्या ठिकाणी त्यांचं नियोजन चालू आहे. तरी समस्त भागातले जे कोण लोक असतील समाजाचे, त्यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी ताकदीने यायचं आहे. आज आरेवाडीच्या पुजाऱ्यांनी सगळ्यांना, त्यांचे जे भक्तगण आहेत, महाराष्ट्र असेल, आंध्र, तामिळनाडू, गोवा, कर्नाटक या राज्यामधल्या भक्तांना सुद्धा त्यांनी फोन करून संपर्क साधलेला आहे की राज्यपाल ही व्यक्ती येत आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या म्हणून. त्यामुळे फार मोठ्या ताकदीने सगळ्यांनी यायचं आहे आणि फार मोठा कार्यक्रम आणि देखणा कार्यक्रम त्या ठिकाणी आरेवाडीच्या बनात यायचा आहे. एवढेच या ठिकाणी आम्ही आवाहन करतो आणि थांबतो.
मोठ्या संख्येने उपस्थित राहावं एवढा.
धन्यवाद.
पहिल्यांदाच एक राज्यपाल येत आहेत, तर त्यांच्या स्वागतासाठी आरेवाडी बिरोबा बन ट्रस्ट व ग्रामपंचायत यांच्या वतीनं सर्व जय्यत तयारी त्या दिवशी केलेलीच आहे. पण या आजूबाजूच्या परिसरातील, या जिल्ह्यातील, या तालुक्यातील आमच्या बांधवांनी मोठ्या संख्येनं ह्या कार्यक्रमासाठी दुपारी ठीक 12 वाजता आरेवाडीच्या बनामध्ये जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही सर्वांना समाजाच्या वतीनं, ट्रस्टच्या वतीनं आणि ग्रामपंचायत आरेवाडीच्या वतीनं आणि तालुक्यातील समाजाच्या वतीनं सर्वांना जाहीर आवाहन करतो.
राज्यपाल यांच्यासमोर आपले धनगर समाजाचे जे गजनृत्य वगैरे आहे ते काही कार्यक्रम सादर करणार आहेत का?
हा पहिल्यांदा त्यांचं बनामध्ये आगमन होईल. त्यांना ढोल ताशांच्या गजरामध्ये वाजवत स्वागत करून त्यांचं स्वागत केलं जाईल. त्याच्यानंतर दर्शन घेतल्यानंतर आमचं जे पारंपरिक गजनृत्य आहे, त्या गजनृत्य किंवा या ठिकाणचं जे काही सामाजिक संस्कृती आहे, धनगर समाजाबद्दल सामाजिक या ठिकाणी परिस्थिती, धनगर समाजाची सामाजिक संस्कृती, इथल्या रूढी परंपरा ते आमच्या जाणून घेणार आहेत.
परराज्यातील राज्यपाल आपल्या आरेवाडी ठिकाणी येत आहेत, पण महाराष्ट्राचे राज्यपाल अजून आले नाहीत, याबद्दल आपलं काय मत?
आता कसं आहे, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यांना बिरोबाबद्दल एक आस्था निर्माण झाली या राज्यपालांना. बिरोबा हा देवस्थान असं आहे, सर्व जाती धर्माचं देवस्थान आहे आणि अतिशय जागृत असं देवस्थान आहे. कर्नाटक, आंध्रा, महाराष्ट्र या 3 राज्यामध्ये प्रामुख्यानं जास्तीत जास्त याचे भक्त आहेत आणि मूळचेच ते कर्नाटक राज्यातले असल्यामुळं त्यांची या देवावरती श्रद्धा आहे आणि त्यांची एक इच्छा झाली की बिरोबाचं दर्शन घ्यावं म्हणून पहिल्यांदाच ते राज्यपाल यायला लागलेले.
येते थांबा जरा.